आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
नालगाव येथील श्री राजकुमार गायकवाड यांचं परांडा तहसील कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषण. संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून परांडा तालुक्यातील नालगाव येथील श्री राजकुमार नानासाहेब गायकवाड यांनी परांडा तहसील कार्यालयासमोर 21 सप्टेंबरपासून प्राणांतिक उपोषण सुरू केलं आहे. त्यामध्ये हैदराबाद गॅजेट लागू करावं, सातारा संस्थान गॅजेट लागू करावं, सगळे सोयरे अधिसूचनेची तातडीनं ओबीसीमधून अंमलबजावणी करावी, मराठा बांधवांवर झालेले गुन्हे सरसकट मागे घेण्यात यावे, प्रमुख 5 मागण्या केल्या. तर या उपोषणास भूम परांडा वाशीचे माननीय आमदार राहुल भैया मोटे यांनी या उपोषणास जाहीर पाठिंबा देऊन तब्येतीची विचारपूस केली आहे. यावेळी तालुका अध्यक्ष संदीप खोसे पाटील, अल्पसंख्याक प्रदेश सरचिटणीस नाशिर शहा बर्फीवाले, सामाजिक न्याय जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे, बाणगंगा कारखान्याचे संचालक भाऊसाहेब खरसडे, डीसीसीचे संचालक हनुमंत कुलते पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक डॉक्टर रवींद्र जगताप, जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक बापूसाहेब मिस्किल, माजी पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट अमोल करळे, युवक विधानसभा तालुका अध्यक्ष हनुमंत गायकवाड, शहर अध्यक्ष श्रीहरी नाईकवाडी, ओबीसी सेल तालुका अध्यक्ष नंदू शिंदे, अल्पसंख्याक जिल्हा सरचिटणीस गनीभाई हावरे, युवक शहर अध्यक्ष खयूम तुटके, कुंडलिक गवारे, भगवान रगडे, मलिक सय्यद, पिंटू कोकाटे उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.